अर्थात मी स्वतः तर आहेच तिथे. धनगर समाजाचे नेते प्रकाश शेंडगे येणार आहेत, भटक्या विमुक्त समाजाचे लक्ष्मणराव येणार आहेत, धनंजय मुंडेचा सुद्धा फोन आला होता की मी सुद्धा येणार आहे. तर असे अनेक लोक येतील वेगवेगळ्या समाजाचे. आमचे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, सगळेच लोक काही बोलू शकणार नाही. सत्संग मुंडे तिथे आमचे आहेत, तिथे सुभाष राऊत आहेत. ही मंडळी जी आहेत त्याची सगळी व्यवस्था करताय. असं आहे ना की आज म्हणजे एकीकडे आता या पाऊस आणि शेतीचे हे प्रॉब्लेम सुरू आहेत लोकांचे, आणि दुसरीकडे असं ऐकायला येतं की रोज एक दोन एक दोन जे आहेत आत्महत्या होत आहेत ओबीसीच्या आमच्या मुलांच्या. आतापर्यंत नऊ ते दहा आत्महत्या झाल्या. मोठी विदारक परिस्थिती आहे. आणि त्या सगळ्यांचं असं आहे की आता आपलं सगळं संपलेलं आहे. मला तर आपल्या द्वारे ह्या सगळ्या आमच्या मंडळींना कळवायचं आहे ओबीसीच्या की बाबा काही तुम्ही काळजी करू नका, आपल्या आत्महत्या करण्याचा अजिबात त्या वाटेला जाऊ नका. आपलं आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची शिकस्त करणार आहोत आणि मला खात्री आहे की आम्ही त्याच्यामध्ये विजय मिळवणार. आपण ज्याप्रमाणे मी सांगितलं की आम्ही रस्त्यावर म्हणजे आता रॅलीज वगैरे ह्या आम्ही घेतो घेणार आहोत आणि आमची एक प्रकारचं जे आहे सरकार आणि जे कोणी काही पुढारी असतील या राज्यात त्यांना ती एक ओबीसीची शक्ती जी आहे ते शक्ती प्रदर्शन आहे ओबीसी. आणि कोर्टात सुद्धा हायकोर्टात पाच रीट अर्ज दाखल आम्ही केलेले आहेत आणि चांगले वकील त्यासाठी उभे आहेत. कुणबी सेनेचा आहे, नाभिक समाजातर्फे आहे, माळी महासंघातर्फे आहे, समता परिषदेचा आहे, असे वेगवेगळे जे आहेत.
आणि आम्हाला खात्री आहे, आणि आमचे जे सगळे जे वकील जे आहेत, जे सगळे सिनियर वकील आहेत, ज्येष्ठ आहेत, ते सांगतात की निश्चित याच्यामध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे दोन्ही मार्गाने आम्ही प्रयत्न करीत असताना कोणीही आत्महत्येचा वगैरे विचार सुद्धा करता कामा नये. किंबहुना सगळ्यांनी शक्ती लावून जिथे जिथे आपल्याला सभा घेता येते, Beed ला आता ही सभा घेतोय आपण, या तिथे प्रचंड महासागर लोकांना आपण दाखवूया जनतेचा. वेगवेगळे जे आहेत समाज, वेगवेगळे लीडर्स जे आहेत ओबीसी, ते सुद्धा आपापल्या परीनं जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत आहेत, मोर्चे काढतायत. महात्मा फुले समता परिषदेतर्फे सुद्धा तहसीलदार, कलेक्टर, इतर अनेक ठिकाणी जे आहेत निवेदनं दिली जात आहेत. काही ठिकाणी उपोषणासुद्धा लोकांनी केली. वेगवेगळ्या समाजाचे लोक आपापल्या पद्धतीनं जे आहे या लढाईसाठी ओबीसीचे घटक बाहेर पडलेले आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आमच्या ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगतोय, जनतेला, आणि ह्या मागासवर्गीयांच्या या लढाईमध्ये दलित समाज, आदिवासी, इतर सगळे समाज त्यांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. कारण ही बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवून दिलेल्या या गोष्टी आहेत. तीनशे चाळीस मध्ये या ओबीसीच्या लहान लहान घटकांना, जातींना एकत्रितरित्या काही मदत केली पाहिजे. स्पष्ट म्हटलेलं आहे की काय करायला पाहिजे. तीनशे एक्केचाळीस मध्ये अर्थातच दलित समाजाचं संदर्भामध्ये त्यांनी याची जी मांडणी केली आणि तीनशे बेचाळीस मध्ये आदिवासी समाज. तर आम्ही सगळे जे आहोत ते तिन्ही घटक हे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या आणि पार्लमेंटने मंजूर केलेल्या या संविधानाच्या पोटी निर्माण झालेले हे आमचे हे वेगवेगळे जे आहेत घटक आहेत, त्याचं संरक्षण आम्हाला आहे.
आता इतर काही काही लोक काही काही लोक बोलतात ते बोलू द्या आपण. अनेक गोष्टी ह्या त्यांच्या कायद्याच्या कसोटीवर उतरणाऱ्या नाही, ते आता पुढे जेव्हा येतील तेव्हा पाहू. पण तूर्त जे आहे आपले एकी भंग होऊन देता कामा नये आणि धीर सोडता कामा नये. लढाईला बाहेर पडलं पाहिजे. आपल्या सगळ्या या अलुतेदार बलुतेदार ओबीसी छत्रपतींच्या काळापासून हा आपला इतिहास आहे, हा लढण्याचा इतिहास आहे, पळण्याचा रडण्याचा इतिहास या लहान लहान समाजाचा नाही. ज्यांना छत्रपतींची मावळ्यांची सेना म्हणतो ते मावळेच तुम्ही आम्ही आहोत. तर अजिबात कोणीही याच्यामध्ये आत्मघातकी जे आहे असं काहीतरी आत्महत्या करणं वगैरे जे ह्या रस्त्यावर कृपया जाऊ नका.
मराठवाड्यामध्ये धाराशिव, Jalna मध्ये या सगळ्या सोलापूर, Jalna, परभणी या चार जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भूषणची उपस्थित झाली आहे. अन्न वस्त्र निवाराची तिथे समस्या निर्माण झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला धाराशिवचेच कलेक्टर नाचताना त्यांचा समोर आलेला व्हायरल व्हिडिओ झाला.
कुठे नाचले,
धाराशिव धाराशिव जिल्हाधिकारी त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
कुठे नाचले
एका कार्यक्रमात नाचून.
नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम होता, संगीताचा कार्यक्रम, तर तिथे त्यांना बोलवलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून. तर तिथे स्टेजवर जाऊन त्यांनी जरा नाच गाणे पण केलेत, असं व्हिडिओ व्हायरल होते सध्या.
मला काय कल्पना नाही. मला वाटतं त्यांच्या घरात ते नाचले असतील तर तो त्यांचा भाग वेगळा.